नमस्कार, आपण पाहत आहोत VIJAY NEWS. वैराग येथे मोटर वाइंडिंग वर्कशॉपमध्ये पावणे दोन लाखांच्या साहित्याची चोरी. वैराग येथील बार्शी रोडवरील मोटर वाइंडिंग वर्कशॉपमधून पावणे दोन लाखांचे साहित्य चोरट्यांनी लंपास केले. ही घटना चौदा ऑगस्ट रोजी रात्री साडे अकराला घडली. याबाबत शरद शिवाजी गटकर, राहणार काळेगाव, यांनी वैराग पोलिसात फिर्याद दिल्याने अज्ञाताविरुद्ध गुन्हा दाखल झाला आहे. शरद गटकळ यांचे बार्शी रोडवर उस्मानाबाद जनता बँकेच्या शेजारी श्री गणेश पंप नावाने मोटर वाइंडिंगचे वर्कशॉप आहे. दुकानाचा विस्तार करण्यासाठी त्यांनी नवीन फर्निचर व इलेक्ट्रिक साहित्यांची खरेदी देखील नुकतीच केलेली होती. दुकानाच्या दक्षिण बाजूचे लोखंडी शटर उचकटून चोरट्यांनी आत प्रवेश करत इलेक्ट्रिक साहित्याची चोरी केली. यामध्ये नर्मदा, अल्का प्रीमियर व अल्का टेफ्लॉन कंपनीचे तीन हजार बेरिंग, नर्मदा कंपनीच्या सहाशे किलो बुशिंग, दोन बंडल केबल वायर, मोन ब्लॉक चार किलो वाइंडिंग, मोटरमधील तोडलेली साठ किलो वाइंडिंग तसेच स्टॉक इत्यादी साहित्य सीसीटीव्ही कॅमेरासहित सुमारे एक लाख अडुसष्ट हजार आठशे रुपयांचा मुद्देमाल चोरट्यांनी चोरून नेला आहे. याबाबत वैराग पोलिसांनी दुसऱ्या दिवशी घटनास्थळी जाऊन श्वान पथकाद्वारे तपास केला आहे.
माझं नाव शरद शिवाजी गटकळ, दुकानाचं नाव श्री गणेश पंप्स, बार्शी रोड. अं, बावीस वर्षाला मी इथं व्यवसाय करतो. अं, रात्री साडेबारा एक वाजता सुमारास चोरी झाली. स्क्रॅप, वायर, बुशिंग, एक सहाशे किलो बुशिंग गेले, नवीन बुश गे- स- गेलं, पुन्हा स्क्रॅप गेले एक दोन तीनशे किलो.
चोरी झाली आहे का?
यापूर्वी दोनदा चोरी झाली होती, पण मी त्या पोलीस स्टेशनमध्ये गेलेलो नव्हतो.
म्हणजे ही तिसरी वेळ आहे.
ही तिसरी वेळ आहे.
रोख पैसे वगैरे काय गेलेत का?
पैसे काय नाही, फक्त वायर गेले, स्क्रॅप गेले फक्त, दुसरं काय नाही. बुश सी सी टी व्हीचं फोडले ते सी सी टी व्ही पण.
सीसीटीव्हीतलं काय नेलंय का?
सगळं ते आपलं ते जे अं, आपलं जे रेकॉर्ड होतं ना, ते गायब केले त्यांनी.
चालू होती सीसीटीव्ही?
सगळं सी सी टी व्ही चालू होतं.
माझे नाव कृष्णा अभिमान बनसोडे असून माझे वैराग येथे मोटर रिवाइंडिंगचे दुकान आहे. आज सकाळी मी दहा वाजता दुकानात आले असता माझे शटर तोडलेले दिसले व दुकानातील स्क्रॅप, नवीन वायर, बुशिंग, पैसे हे चोरी गेलेले आहे. स्टार्टर वगैरे चोरून नेलेले आहे.